तर मित्रांनो, देशात येत आहे मोठा चक्रीवादळ आणि नावसुद्धा त्याचं ठेवण्यात आलेलं आहे शक्ती चक्रीवादळ. शक्ती चक्रीवादळ असं त्याचं जे आहे संभावित नाव देण्यात आलेलं आहे. 3 दिवस जो आहे देशभरामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तर मे महिन्यामध्ये मित्रांनो आपल्याला चक्रीवादळ आणि जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये हा जो आहे चक्रीवादळ निर्माण होत आहे, त्याच्यामुळं जे आहे 23 ते 28 मे दरम्यान प्रचंड वेगाने हा चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. संभाव्य याचं नाव ठेवलेलं आहे शक्ती. 16 ते 18 मे दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचा पट्टा पाहण्यात येणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता पाऊस मित्रांनो कधी येणार आहे? तर ह्या चक्रीवादळामुळं जे आहे 13 आणि 14 मेला गुजरात, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, सिक्कीम अंतर्गत कर्नाटक, तमिळनाडू, पश्चिम बंगाल, झारखंड, केरळ, पुदुचेरी, करकाईल, रायसीमा, आंध्र प्रदेशातील किनारी भाग, यामन येथे हलका पाऊस पडण्याचा शक्यता आहे. हवामान विभागानं 16 मेपर्यंत कर्नाटकातील अनेक जिल्ह्यासाठी येलो अलर्टसुद्धा जारी केलेला आहे कर्नाटकमध्ये. आणि मान्सून पूर्व सरी जी आहे कोसळण्याची सुद्धा शक्यता आहे. पुढील 24 तासात जी आहे संध्याकाळचं पाऊससुद्धा म्हटलेला आहे आणि हा जो आहे चक्रीवादळ हा तयार होत आहे. तरीही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. सर्व न्यूजसाठी आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.